हे व्यक्तिमत्व इतका त्यागी, प्रामाणिक.
मराठ्यांपर्यंत आतापर्यंत गेला. आता विषय राहिला ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांचं. मग ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्याच मराठ्यांच्या नोंदीच्या आधारावर त्यांच्या सोयऱ्यांना पण द्यायचं असं सरकारनं ठरवलं. सरकारने चार न्यायाधीश सोबत आणले, मंत्री, आरक्षणाचे अभ्यासक, घटनेचे अभ्यासक, कायद्याचे अभ्यासक, I S दर्जाचे अधिकारी, मंत्रालयाचे सचिव, असा मोठा फौज फाटा घेऊन ते अंतरवालीत आले आणि त्यांनी ठरवलं की ज्यांच्या नोंदी सापडल्या नाही त्यांच्यासाठी आपण सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून आरक्षण, आणि सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना सुद्धा सरकारनं काढली. कारण आपली मागणी नवीन नाही. आपली मागणी जर नवीन असती तर जी आर काढला असता किंवा अध्यादेश निघाला असता, दुसरा शासन निर्णय झाला असता. पण आपली मागणी ओबीसी आरक्षणातून, ओबीसी आरक्षणातून आपली मागणी असल्यामुळं कायद्यात दुरुस्ती करावी लागली. दोन हजार आणि दोन हजार एकच्या कायद्यानुसार दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करून मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून ओबीसीतून आरक्षण द्यावं लागतंय म्हणून अधिसूचना काढली. आणि त्या अधिसूचनेची अंमलबजावणी करण्यासाठी नागपूरच्या अधिवेशनात ठरवलं होतं की पंधरा तारखेला विशेष अधिवेशन बोलून आपण अंमलबजावणी करू. हे आरक्षणाचा लढा मराठ्यांनी जिंकत आणलाच होता, कारण ही लढाई शंभर टक्के यशस्वी होत होती. देशात आतापर्यंत शंभर टक्के लढा कोणाचाच यशस्वी झालेला नाही, परंतु यावेळेस करोडो मराठी एकत्र आल्यामुळे शंभर टक्के मराठ्यांनी हे शंभर टक्के यश संपादन करणार होते.
परंतु देवेंद्र फडणवीसांनी एक डाव टाकून बघितलं, कारण मी देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात सहा महिने एक शब्दही बोललो नाही. मला विरोध करायचा म्हणून मी कधीच विरोध करत नाही. एखाद्या नेत्याचा राग समाजाला आला म्हणून मी माझा राग त्या राग त्याच्यावरती व्यक्त नाही करत. त्यांना सहा महिन्यात एक शब्द नाही बोललो नाही, परंतु त्यांनी जे डाव टाकले ते डाव मराठ्यांच्या लक्षात आले, म्हणून त्यांच्या विरोधात बोलायला सुरुवात केली. आणि चूक अगोदर त्यांनी केली, मी नाही. त्यांनी हे अधिवेशन वीस तारखेला बोलवलं. मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारला मुख्यमंत्र्यांनी. अधिवेशनाच्या अगोदर एक घंटा कॅबिनेटनं स्वीकारला आणि विधानसभेच्या पटलावर अहवाल मांडला. विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध झाला. मग मराठा समाज जर दहा टक्के मागास सिद्ध झाला तर कायदा सांगतो की जात किंवा जो समूह मागास सिद्ध झाला त्याला ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. मग तुम्ही पन्नास टक्क्याच्या सत्तावीस टक्के आरक्षणात मराठ्यांना का घेतलं नाही, हा प्रश्न आपण त्यांना विचारला. तुम्हीच म्हणताय मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध झाला तर मग ओबीसी आरक्षणात मराठ्यांना का घेतलं नाही? इंदिरा साहनीचं जजमेंट सांगतं पन्नास टक्क्याच्या वर गेल्यावर आरक्षण टिकत नाही, आणि मराठा समाज जर मागास सिद्ध झाला तर ओबीसी आरक्षणात मराठ्यांचं दहा टक्के आरक्षण का घेतलं नाही? एक तर ती आमची मागणी नाहीच. मराठ्यांचे करोडो मराठ्यांची मागणी आहे ओबीसीतून आरक्षण द्यायचं. पन्नास टक्क्याच्या कुणबी आणि मराठा एकच, ही मागणी असताना तुम्ही दहा टक्के आरक्षणाचा घाट घातला. परंतु आता तुम्हीच म्हणताय, कारण ते आरक्षण दोन अडीचशे मराठ्यांना लागतं, दोघा तिघांची मागणी ते फक्त दोन अडीचशे मराठ्यांसाठी, करोडो मराठ्यांना ते आरक्षण लागत नाही. तरीही जर मराठा समाज मागास सिद्ध झाला तर मग सत्तावीस टक्के आरक्षणात का नाही? त्यांचं म्हणणं आहे जर हे दहा टक्के आरक्षण ओबीसी आरक्षणात जर घेतलं पन्नास टक्क्याच्या आत तर चौदा राज्यावर परिणाम होतो, म्हणजे चौदा राज्यात हे आरक्षण वाढवून द्यावं लागतं. म्हणलं मग त्यांच्यासाठी आमचं का वाटोळं करता येईल? त्यांच्यासाठी आमचं वाटोळं करायचा अधिकार तुम्हाला कुणी दिला? मागासवर्ग आयोग तुम्हीच नेमला. मागासवर्ग आयोगानं मराठ्यांना दहा टक्के मागास सिद्ध केलं, मग मराठा समाज तर ओबीसी आरक्षणात यायला पाहिजे. मराठ्यांना सत्तावीस टक्के आरक्षण द्या आणि तुम्ही कॅप वाढवा, आरक्षणाची मर्यादा वाढवा. इथली वाढली की त्यांची वाढली, मग त्यांची वाढायसाठी आमच्या पोरांचं वाटोळं का करता येईल?
म्हणून ते आरक्षण आपल्याला मान्य नव्हतं. आणि देवेंद्र फडणवीसांचा नेमका तो डाव होता. डाव टाकून बघू जसा दोन हजार अठराला टाकला होता तसा दोन हजार अठराला देवेंद्र फडणवीसांनी डाव टाकला आणि तेरा टक्के आरक्षण मराठ्यांना दिले. तेही आरक्षण टिकणार नव्हतं. परंतु माझा मराठा समाज खूप भोळा आहे, विश्वास ठेवतो. मराठ्यांना वाटलं खूप दिवसाचं आरक्षण नव्हतं, आरक्षण मिळालं, आपल्या लेकराचं कल्याण होईल, आनंद त्यांच्या मनात झाला आणि राज्यभर त्यांनी दोन हजार अठराला गुलाल उधळला. पण मराठे कोणाचा उपकार ठेवत नाही. मराठ्यांनी त्यावेळेस आरक्षण दिल्याबद्दल एकशे सहा आमदार त्यांना निवडून सुद्धा दिले. उपकार जागेवर मराठ्यांनी फेडून टाकला. तेच आरक्षण दीड वर्षाच्या आत रद्द झालं पाच मे दोन हजार एकवीस ला आणि लाखो पोरं रडत घरी आले मराठ्यांचे. आजही लाखो मराठ्यांचे पोरं आंदोलन करतायत. निवड झालेले क्लास वन पासून फोर पर्यंतचे सगळे अधिकारी लेकरं मराठीचे आताही रडतायत. त्यांचं वय निघून चाललंय तरीही त्यांना नियुक्ती मिळत नाही. तीच चाल आता देवेंद्र फडणवीसांनी करण्याचा प्रयत्न केला. दहा टक्के आरक्षण देऊ म्हणजे आलेल्या निवडणुका निघून जातील, त्याच्यानंतर जरी रद्द झालं तरी मराठ्याला म्हणताय मॅटर कोर्टात आहे, आम्ही जिंकणार, आम्ही मोठाले वकील लावले. काय मोठाले वकील लावतो, खोटं आरक्षण देऊ. वकील लावूच नको ना, खोटं आरक्षण देऊच नको त्याच्यापेक्षा. पण मायबाप मराठ्यांना तुम्हाला एक माझा प्रश्न, लोकसंख्या वाढत असती का कमी होती? तुम्हाला माझी भाषा कळते का? मग नुसतं मुलक्या का आली जरा. दोन हजार तेराला दोन हजार अठराला तेरा टक्के आरक्षण आणि दोन हजार चोवीस ला दहा टक्के आरक्षण, म्हणजे आपली लोकसंख्या कमी झाली. आमचे लोक काय अमेरिकेला गेले का? मागासवर्ग आयोगानं अठ्ठावीस टक्के लोकसंख्या दाखवली आता मराठीची. कायदा सांगतो लोकसंख्येच्या प्रमाणात पन्नास टक्के आरक्षण दिलं पाहिजे, मग चौदा होतंय. तुमचा कोणता गणितशास्त्रज्ञ असा, कोण तज्ञ तुम्ही सापडून आणला की अठ्ठावीस टक्क्याचा अर्ध दहा टक्के होतं, तरी हरकत नाही. तुम्ही ते दिलं वर दिलं ते टिकणार नाही. मी त्याच दिवशी सव्वीस तारखेला लागू केलं, त्या दिवशी सांगितलं होतं ना, अगोदर एक महिन्यापासून सांगत होतो. मराठ्यांचं नशीब इतकं बलवंतर आहे की ते आरक्षण निवडणुकीच्या आधीच अर्ध रद्द झालं. माननीय न्यायालयाने आता निकाल दिला चार दिवसापूर्वी, हे आरक्षणाचा वापर मराठ्यांना नाही करता येणार आणि तीन आठवड्याच्या आत सरकारला म्हणणं मांडायचं सांगितलं या विषयात. म्हणजे आता बघा देवेंद्र फडणवीसांनी एका दगडात दोन पक्षी मारले मराठ्याचे.
हे आरक्षण दिलं वीस तारखेला, सव्वीस तारखेला अंमलबजावणी केली आणि सव्वीस तारखेला हेही मराठ्यांना आरक्षण वापरता येणार आणि ईडब्ल्यू एस सव्वीस तारखेला रद्द केलं. म्हणजे चारही बाजूना पाठीत खंजीर मराठ्यांच्याच पोराच्या पक्षीला, चारही बाजू. ईडब्ल्यू एस पण गेलं, तिथून पोराला या नोकर भरतीत फायदा घेता येणार. आणि माननीय न्यायालयाने सांगितलं या नोकर भरतीत तुम्हाला या दहा टक्क्याचा उपयोग नाही करता येणार. म्हणजे मराठा दोन्ही बाजूला संपवला. म्हणून मराठी हुशार झाले. हे आरक्षण जाणार होतं, पहिल्या अठराला विश्वास ठेवला, यावेळेस नाही ठेवला मराठी. मराठा विश्वास बी ठेवतो आणि चतुर पण तेवढाच. ह्यावेळेस त्यांचं असं स्वप्न होतं, जसा दोन हजार अठराला गुलाल उधळला तसा चोवीस ला आता दिल्यावर जर उधळला तर पुन्हा आपली निवडणूक निघून जाते. पण मराठी गुलालच नाही उधळला, कोणीच गुलाल नाही उधळला, गप मराठी बघत राहील. मग त्यांनीच आयडिया केली, ते म्हणले आपल्या आपल्या टाका. मुंबईत पंचवीस जण जमले, हे त्याच्या टकोरावर गुलाल टाकीत आहे, ते त्याच्या टकोरावर गुलाल टाकीत आहे, एका नाकाच्या टकोरावर टाकीत होते, एकाच्या तर टकोराला केसच नव्हते, चेपेवर टाकीला. बैलाचा गुलाल होता का कारण आणखी लाल दिसतोय तो. त्यांच्याच हात पुसायचे ते गुलालाचे एकामेकाच्या कपड्याला. मराठ्यांनी नाही उदाहरण, कारण मराठ्यांना माहित होते जाणारे आरक्षण. मग माझ्यावर दबाव सुरू केला. दबाव म्हणजे लांब ना, जवळ आल्यावर मी कसा कस बोलत असतो. तुम्ही बघा ना, नाही बघत टीव्हीवर, का तुमच्याकडे टीव्हीच नाही? आपल्या टप्प्यात आला आपण डायरेक्ट वाजवतो, सोडीतच नाही. लांबून सुरू केलं, याला दहा टक्के घ्यायला लावा मला. म्हणजे मी काय सांगायचं मराठा समाजाला, हे दहा टक्के आरक्षण चांगलं आहे, हे टिकणार आहे, मराठा समाजाने हे घ्यावं असं मी सांगायचं. म्हणजे मी समाजाला म्हणलंय मायबाप, आणि मी समाजाला एक खोटं आरक्षण सांगू चांगलं आहे म्हणून. मी या करोडो पोरांचं दहा टक्के आरक्षण घेऊन वाटोळ करून त्यांचं पाप माझ्या डोक्यावर घेऊन नाही फिरू शकत रस्त्यानं. आमच्या आईला आता सुद्धा सांगता येत नाही. आमच्या काय आई बहिणीच्या मुलग्या गोळ्या शिरल्या की आताही बाजारावर झोपू नये, तुमच्यामुळे आमच्या माय बहिणीचं वाटोळं झालं. त्याच्यात तुम्हाला आई माहिती सर. आणि छत्रपतींचे विचार करून मला शिकवला. साडेतीनशे पेक्षा जास्त पोरांनी आत्महत्या केल्या. आमच्या त्या माता माऊलीच्या कपाळाचं कुंकू तुमच्यामुळे पुसलंय, त्याच्यात नाही का फडणवीस तुम्हाला आई बहीण दिसली, तुमची मात्र आई बहीण आणि आमची आई बहीण नाही. त्या वाघोलीच्या महिलांमध्ये तुम्ही काम केसेस केल्या, त्याच्यात नाही आई बहीण दिसली तुम्हाला. तुमच्या आईने केस केली, तुम्हाला इतकं वाटलं तर आमची आई नाही आहे का? कोणतं राज्य चालवता?
आणि छत्रपती विचार तुम्ही कोणाला शिकवता? फडणवीस साहेब, तुम्हाला सुट्टी नाही, तुम्हाला ओबीसीतून आरक्षण द्यावं लागणार आहे. तुम्ही मला भेटायच्या भानगडीत नाही पाहिजे. तुम्ही चुकीच्या माणसाला घेतला, तुम्ही माझ्या नादाला लागू नका. कारण मी एखाद्याच्या मागं लागत नाही. लागलो तर माझी राखणापोळी करून भेटले तर पुढचे ते राखणापोळी केल्याशिवाय सोडू. कारण मी माझ्या समाजाला दैवत मानलेलं आहे, मी माझ्या कुटुंब बाजूला सांगलेलं आहे आणि या समाजाला परिवार मानलाय. सात महिने झाले मी माझ्या घराला शिवलं, तुम्ही माझ्या नादी लागू नका फडणवीस साहेब. तुम्हाला काही भ्रष्टाचार करणारे भेट असतील, मी कोणाचा निंदा नाही, कोणाच्या रूपात हात लावणार नाही. त्यामुळे आयुष्यभर जेलमध्ये सगळं पण माझ्या समाजाशी गद्दारी नाही करणार. तुम्ही मला कोणती भाषा शिकवता? ते घेऊन येत असतील तुमच्याकडे, यासाठी कोणाला असतील? हे देशातलं पहिलं उदाहरण असेल एका आंदोलनासाठी यासाठी लागली. देशात असं कधीच घडलं नसेल. यासाठी ज्याने हजार दीड हजार खून केले त्याच्यासाठी, ज्याने हजारो कोटी रुपयाचा घोटाळा केला त्याच्यासाठी यासाठी पाहिजे. एखादा हत्याकांड झालं मोठं, त्याचा शोध लागत नाही, त्याच्यासाठी यासाठी पाहिजे. समुद्रात मोठमोठाले नंबर दोन धंदे चालले, त्याचा शोध लागत नाही, त्याच्यासाठी यासाठी पाहिजे. माझ्यासाठी काय नाही, मी काय केलं? माझ्या घरात सतरा तेरा पत्रे सिमेंटाचे घेतो का? तो घरात नाही घेतो का? नागपूरमध्ये माझ्याजवळ काय ते भंगारात विकत नाही सिमेंटाचे होते. तो नेमली कशाला? बरं नेमले नेमू द्या, मी कुठं घेतोय? मी भेट घेत नसतो, मी भेट असतो ना तर मला माहिती हे आमदार मंत्री हे बागड दिल्ली कामा धामाचे गाचपाले हे तुम्ही काय निवडून दिला त्यांना? आपल्या लेकरांच्या विरोधात आवाज उठवायला लागले ते तुम्हाला कळत नाही का? आपल्या लेकरांचे मुद्दे मारायला निघाले तर आपल्याला मोठं कशामुळे केले? कधी काही आपल्या लेकराच्या बाजूला उठते म्हणून. यांचा मागचा इतिहास तपासा. पंच्याहत्तर वर्षाचे जेवढे पक्ष झाले त्या नेत्याचा इतिहास तपासा. वीस वर्षे पंचवीस वर्षे मागे मोटरसायकल नव्हत्या आपल्याला. आज कोटी कोटीची गाडी घेऊन हिंडत होती, दीड किलोमीटर त्या टायराला आवाज येतो. आणि आज आपल्याच पोरांचे मुद्दे पाडायला ते निघाले. तुम्हाला कळत नाही का तुमच्या डोळ्यासमोर लेकरं ठेवून लेकरं मोठे करायचे? यांचे लेकरं कवर मोठे करतात? यांचे लेकरं गेले परदेशात शिकायला, आपले जाऊ कसं तोडायला. आपल्या लेकराला आरक्षण देण्यासाठी सुद्धा एकत्र येत नाही. ते सगळे एकत्र होते. ते एक दुसरं डबड, ते गिरीश महाजन.
गोंधळ सगळ्या दुनियाचे. ते मला म्हणते याचे लय लाड केले आम्ही. मग तो काय लाड केले माहित? तो कॉफी पाहिजे मला साहेबा, त्याचा पाळणा मागेला मला धोका दिलाय साहेबा. तो आमच्या आंतरवालीला आमचा फुकटच्या हात येऊन गेला, मला सांगायला लागला वीस रुपयाचे पाण्याची बाटली पिऊन आमचीच गेला. कामाचे पैसे आमचे वीस रुपयांसाठी कुठे तुमचा कामाचा पैसा नाही आमचा. आमच्या ग्रामपंचायत मध्ये आंतरवालीच्या पोहे खाल्ले तर रात्री निघाले आणखी. आणि सांगतो लय लाड केली याचे. ते पंधरा रुपयाच्या बेल्ट घालते का तर कोण आणलेला इन करता हे करते कुमारी चेटीवर करीत अशी माया नादी लागत आहे का पणा पकडून आणलं ते. तुला माहित आहे का तो काय झाला आता तिला? तिकडचे लोक इकडे यायला लागले त्या जामनेरचे, ते कुणबी मराठी, त्यांनी सरळ सांगितलंय मला तुमची आम्हाला गरज नाही पाटील, कारण आम्हाला आरक्षण पण फक्त एवढ्यासाठी आलो, किमान तुम्ही कधी न होणारी जात एक केली, आम्हाला तुमचा गर्व, आम्हाला आम्हाला आरक्षण पण, पण तो बोलला आमच्या जेवारी लागला. चौतीस टक्के कुणबी आहे. ते म्हणजे कुणबी असलो तरी मराठा आहे. बघायचंय काय ह्या पर्यंत झालं ना. ते जर बघायचं म्हणलं तर कुणबी मराठी, तो झाला टांगा पलटी, तो टायर जर सापडत का का टायर बोलला मराठ्यांच्या विरोधात, ते झोपीत गेलं बोलू, त्याला वाटलं खरंच कसं व्हायला लागलं, सगळे पार त्या जामनेरचे मराठी फुटले. त्याला काय माहित जेवढे आमदार बोलले तेवढे तेच हात चालू. मीडिया आले नाव सुद्धा सांगू शकतो, माझ्या पोटात नाही राहत. जे जे आमदार बोलले त्यांचे माझ्याकडे येते, जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद पंचायत समितीचे मेंबर, ते म्हणतात मग आम्ही पक्षात येतो, पण जरा जातीच्या विरोधात बोलला आम्हाला वाईटच वाटतंय, पण त्यांनी एक काम दिलं तेवढं बिझनेस दुसरं गप राहतो संघर्ष. पण आम्ही धक्का दाखवू घेतलं वाजून स्वतःच स्वतःच जातीचं विरोधात बोलून दिसतं तसं कधीच नसतं. तुमच्याकडनं येणार की असं म्हणायला माझ्याकडे तर म्हणून मला माहिती कोणा कोणाच काय होणार आहे, पण मी आज त्याच्यासाठी आलेलो नाही, मी आज संवाद बैठकीसाठी आलेलो. ज्यावेळेस येईल ना सगळा कार्यक्रमच उभा तयार करून लावून कार्यक्रमच लावून जाईल उभा, सोडणार नाही. माझ्या जातीच्या विरोधात बोलणाऱ्यांचा सगळ्यांचा हिशोब क्लिअर केल्याशिवाय गप नाही राहणार. हा तुमच्या इकडे बी माझ्या शेजारी मागे मागे लावून येऊन बसली होती ते, हे तुमचा आमदार इथं येतो का तिकडे, ते मराठ्यांचा आहे. मी लई इज्जत केली त्यांची, हो लई इज्जत केली त्यांची. त्यांच्या कारखान्याचं उद्घाटन का काय बंद पाडलं. मी सांगितलं बाबांना कारखान्यात काय संबंध नाही, शेतकऱ्यांचा विषय बंद पाडू नका ते मागं सारखा सगळे.
आणि आता मस्ती करतो, माझ्या जातीच्या विरोधात बोलायचं नाही, माझं कोणत्याच पक्षाच्या आमदाराशी शत्रुत्व नाही. माझ्या जातीच्या विरोधात बोलायला की सुट्टीच नाही. फुटक्या वाड्यांका आहे, मी मोजीत नाही, गिनीत बी नसतो, मला त्याच्याशी नाही देणे. आणि माझं कोणत्याच पक्षाशी वैर बी नाही आणि मित्रत्व बी नाही. माझा विषय एवढाच आहे, माझ्या जातीला आरक्षण द्या, तुम्ही तिकडे निवडून या आणि उलटे पाटे पडा, काही घेणं देणं नाही मला. माझा मार्ग राजकारण नाहीच. नसता मी सरळ म्हणलो असतो ना, हे आमदार विरोधात बोलला त्याला पाडा, याला निवडून आणा. माझा राजकारण मार्गच नाही. हे मी माझ्या समाजाशी प्रामाणिक, माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षण लागतंय ते मला पाहिजे. तुम्ही विनाकारण जातीच्या मध्ये बोलू नका. पण मला हे सांगा, मी कोणाला बोललो? पक्षात. मग या दहा बारा मंत्र्याला आमदार राजाचं कसं मग मराठ्याच्या त्यांना बोललो का मी? मी त्यांच्या जातीसाठी लढतो, आरक्षण तेही घेणार, त्यांच्या जातीचे लेकरं मोठे होणार. याचा अर्थ असं भरायचा का आमच्या नेत्याला बोलला तर आम्ही तुम्हाला आरक्षण मिळवून देणार नाही, मग तुम्ही जातीच वाटलं करायला निघाला का? तुमचा त्याचा काय संबंध? तुमची जात मोठी होणार, तुमच्या जातीचे लेकरं मोठे होणार. मी बोललो पक्षाला, तुम्ही जाती म्हणून बोलायचं तर पक्षाकडून बोलायला लागले आणि मोठे करायला तुम्ही. लय उपकार भेटले तुम्ही सुद्धा मायबाप मराठी. आज त्या घाणा आणून ठेवल्या आणि आपल्या लेकराला औषध घ्यायची गरज आहे. हेच आपल्या लेकराच्या अन्नात विष घालावं लागते तिथं बसून, पण त्यांनाही होत नाही, त्यांच्या मालकालाच होत नाही. तीन दिवस झालं दिल्लीला तोडत. हा रोज संध्याकाळी माझ्याकडे माणसं पाठवतो रोज, बघा तेवढं जुळत आहे का? मग हे जुळत बिळत नसतं. सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी हैदराबादचं घ्या, ते सगळ्या केसेस मागावा होत्यात का तर जुळत आहे, नाही तर नाही, बोलून यायचंच नाही. आपण सांगितलं तर मला बोलून आपल्या पोटात काही थुकत नाही, आपल्या दमन निघत नाही, त्याच्यामुळे ते मला बोलत नाही राहतात. मला काही असं फोनावर बोलतच नाही. ते कोणचा पण फोन आहे, मला काय फोनाचं कळत नाही, जे रेकॉर्डिंग होत नाही की त्याच्यावर बोला म्हणते, म्हणजे त्याच्यावर नुसतं बोलत नाही. तुला यायचं की इकडे आणि प्रत्यक्ष बोलते, प्रत्यक्ष येत नाही ते म्हणजे तुला बोलतो कसा का. मी काय चुकीचं करतो? माझ्या जातीला पंच्याहत्तर वर्ष झालं तुम्ही येड्यात टाकला, आज माझ्या जातीचं वाटोळ होत आलं. तुमचं का कदर करणार? मी माझ्या जातीकडून बोलणार आणि माझ्या जातीसाठीच काम करणार. तुम्हाला माझी जाताना एक विनंती, तुमच्या आसपास कोणत्या पक्षाचा मराठ्यांचा माणूस नाही याच्यावर लक्ष द्या.
मग तो लहान असेल, मग तो ग्रामपंचायत सदस्यापासून मंत्र्यांपर्यंत बारकाईनं लक्ष ठेवा आणि त्याला एकदा समजून सांग, तुझ्याही लेकराचं कल्याण होणार आहे, माझ्याही. इथं जातीचा प्रश्न मी तुझ्या पाय पडतो. एकदा जातीच्या पोरांना आरक्षण देऊन तर मोठं करू लागा सगळे एकत्र. जर त्याने नाही ऐकलं त्याला आयुष्यभर कधीच तुझ्या पिढ्या बोलावं लागून देऊ नका. मग तो कोणत्या पक्षाचा असो, कारण इथं जात म्हणून सगळे उतरा. हे व्यासपीठ.